आम्ही कसोलमध्ये आता. बघा इकडचा कसोलचा रस्ता, इकडे खालच्या बाजूला ना इकडे सगळे कॅम्पिंग होते. इथे खाली दिसतात तिथे कॅम्प, कॅम्पिंग सगळे कॅम्प सगळे लागलेले इथे कसोलमध्ये. हे बघा आपण आता इथे पोहोचलोय हिस्टॉरिकल गुरुद्वारा श्री manikaran sahib या ठिकाणी. इथे खाली झालं आहे बघा, इथे इथून खाली झालेला रस्ता आहे. या इथून इथून असं आम्ही या बाजूने आलो, इकडून इथे उतरलो आणि तुम्हाला बोर्ड दाखवला पुढे नेलेलं. तर हा इथून खाली जायला रस्ता आहे. चला मॅडम जाऊया खाली. हे बघा, हे बघा आम्ही पोचलो इकडे. हा एंट्रन्स आहे इथं. आणि हे बघा इथे खाली गरम पाण्याचं कुंड, हे बघा नदी आहे ही इथे खाली तुम्ही बघू शकता. हे बघा पूर्ण पांढरं शुभ्र आणि निळं पाणी आहे, एकदम निळं हिरवं पाणी आहे. आणि ते तिकडे तिकडे पुढे ते गरम पाण्याचं कुंड आहे, वाफा येतात बघा तिथे. ऑसम व्ह्यू आहे. हे बघा हा संपूर्ण गुरुद्वाराचा हा एरिया आहे. हा या एरियाचा पूर्ण थ्री सिक्स्टी डिग्री व्ह्यू तुम्हाला दाखवतोय बघा. चला मी आता आतमध्ये चाललोय. हो इथे गरम पाणी आहे, इथे गरम पाणी कुंड आहे.
जूते चप्पल उसके अंदर रखो, दर्शन करने ऊपर.
ओम इथे शूज ठेवायचे इकडे, या ठिकाणी आम्ही शूज ठेवतोय. हे इथे चप्पल ठेवायचं सगळं स्टँड आहे इथे. आणि आम्ही चाललो तर मंदिरामध्ये. ऐका, एंटर करतोय इथून. इथे मागच्या बाजूला गरम पाण्याचं कुंड आहे बघ. गरम लादी, लादी गरम लागते. कुठे? हे बघा, हे इथे मंदिर आहे, शिव मंदिर मणिकरण. वा, शंकरची का प्रतिमा दिली इथे मस्त, खूप सुंदर आहे. आणि हे इथे ते खाली इथे हे गरम पाण्याचं कुंड आहे इथे.
उकळतं पाणी आहे.
हा, उकळतं पाणी. इथून पाण्याची उकळी फुटली बघा इथे. हे बघा, हे शंकराच्या मूर्तीच्या बाजूला इथे हे पण एक गरम पाण्याचं कुंड आहे. ये क्या रहता है थैली में?
ये चावल और चना,
चावल और चना रहता है. अच्छा,
ये वो वहाँ मिलता है, वो वहाँ से ये घर पे लेके जाना होता है, प्रसाद होता है।
शिजवायचं. हाँ, अच्छा, ऐसा रहता है क्या? वो पका के उसका लेके आना पड़ता है.
हाँ, वो पूरा मणिकरण क्यों नाम रखा गया वो पूरा है।
अच्छा, इथे मणिकरण का नाव ठेवलं याचं पूर्ण डिटेल्स इथे दिलेले आहेत, ती माहिती दिलेली आहे पूर्ण इथे. हे बघा, दाखवले. व्हिडिओ, हा व्हिडिओ पॉज करून तुम्ही ही माहिती वाचू वाचू शकता, इथे काय लिहिलं आहे ते. मी पण नंतर वाचणार आहे, पण तेवढा तितकासा वेळ नाही आहे. पुढे पुढे खूप ट्रॅफिक आहे, त्यामुळे इथून फटाफट निघतोय बाहेर आम्ही हे तिथून दर्शन घेऊन. ए चल जाऊया पुढे. शंकराची मूर्ती आहे, पिंड आहे आणि मागे प्रतिमा पण आहे दोन्ही.
जय भोलेनाथ, जय भोलेनाथ, जय भोलेनाथ. प्रसाद घेतला, आम्हाला प्रसाद मिळाला. हो बिरा. बघा मंदिरातून बाहेर पडल्यानंतर हे बघा हा व्ह्यू आहे. हे बघा गरम पाण्याच्या कुंडाचा वाफा किती येतात बघा इथे, जबरदस्त वाफा येतात. मी पुढे पण दाखवतो बघा. चल, हे बघा हे मंदिराच्या समोर हे तांदूळ आहेत, हे हे पोटलीमध्ये बांधलेलेच आहे आणि हे घेऊन ह्या गरम कुंडामध्ये तुम्ही शिजवून त्याचा प्रसाद तुम्ही घरी घेऊन जाऊ शकतात. चला आमचं दर्शन झालं, आम्ही एक्झिट करतो आता इथून. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अच्छा अच्छा अच्छा, खाली खाली चल जाऊया. हो इथून बाहेर पडलं तर हा मार्केट आहे पूर्ण, तुम्हाला काय हवं असेल तर इथून घेऊ शकतो ना, काय नाही. लेफ्ट साईडला खाली उतरलं रस्ते. हे बघा लंगर म्हणजे इकडचं प्रसाद आहे. हे बघा सगळे इथे प्रसादालयामध्ये बसले सगळे इथे प्रसाद खायला खायला. परमपूज्य श्री संत नारायण हरिजी महाराज यांची ही प्रतिमा आहे. आणि असा हा एरिया इकडे, इकडे प्रसाद बनवला जातो आणि इकडे सगळे भोजनालय बसले तिथे. ठीक आहे. हे बघा हे गरम पाण्याच्या कुंडाच्या इथे जायला रस्ता. हा कोमट पाणी आहे, गरम गरम पाणी आहे, उकळतंय गरम पाणी. तो हात धुवायचा नाही, थोडा हात नॉर्मल होती है ना, गरम आहे ना. चला आम्ही हात धुवून घेतले, थोडं डोक्याला पाणी लावतो आणि आता आम्ही इथून एक्झिट करतोय.
आम्ही शूज घातले आम्ही आणि आता निघालो इथे, एक्झिट करतो, मंदिराच्या बाहेर पडतो इथून. चला, आमचं दर्शन झालं इकडचं, तर आम्ही चाललो पुन्हा मनालीला. आमचा ड्रायव्हर तिथे खाली उभा आहे आणि मग सांगितलं खाली उभा आहे थोडं, आणि ट्रे इथे खूप ट्रॅफिक होतं, तो खालच्या बाजूला तिकडे उभा आहे, आम्ही तिकडे चाललो आता. तुम्हाला कधी मणिकर्णिकाला यायचं झालं तर लवकरात लवकर अर्लीचा प्लॅन करा, कारण जर दुपारी दीड दोन वाजता जर निघालात तर इथे इकडचे रस्ते खूप अरुंद आहेत आणि खूप डेंजरस आहेत एकदम. डोंगर कापून कापून हे बघा कसे बनवले रस्ते बघा असे. हा तर रस्ता खूप मोठा दिसतोय. आम्ही ज्या रस्त्याने आलो मध्ये मध्यंतरी kasol kasol गाव आहे त्याच्या आधीचे रस्ते आहेत ते एकदम खूपच म्हणजे ह्याचा अर्धा पाट ह्याचा अर्धा पाट एवढे अरुंद आहेत, त्यामुळे तिकडे खूप रिस्की आहे. लवकरात लवकर इकडून निघाल तर बेटर राहील. हा बघा खालचा व्ह्यू नदीचा. चला मी चलतो पुढे आता फटाफट आणि पोचतो मनालीमध्ये. एवढे मोठे मोठे दगड आहेत इथे आणि कसलं पाणी ते वाहते जोराचं एकदम. हे इकडचे कुत्रे पण कसे केसाळ्यात बघा.